नमस्कार. दुबईमध्ये राहायचं म्हणजे खर्च किती येतो हा प्रश्न अनेकांना पडतो. तर आजच्या या भागात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत एकदम सोप्या भाषेत. चला सुरू करूया.
Dubai म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? उंच इमारती, महागड्या गाड्या आणि मग प्रश्न पडतो की Dubai खरंच फक्त अतिश्रीमंत लोकांसाठी आहे का? आपण ऐकतो की तिथे खर्च खूप आहे, पण यात खरं खोटं किती? चला जाणून घेऊया. खरं तर दुबईबद्दल जे आपण ऐकतो आणि तिथलं वास्तव यात खूप फरक आहे. म्हणजे बघा, लोकांना वाटतं की तिथे फक्त उधळपट्टी चालते, पण खरं तर अनेक लोक तिथे खूप हुशारीने पैसे वाचवतात. आणि संस्कृती तर अशी आहे की अनेक भारतीयांना तिथे आपल्याच देशात म्हणजे मिनी इंडियामध्ये आल्यासारखं वाटतं. ओके, तर मग खर्चाचा हिशोब सुरू करूया. सगळ्यात मोठा खर्च कुठला असतो? बरोबर, राहण्याचा. पण गंमत म्हणजे दुबईमध्ये या सगळ्यात मोठ्या खर्चावर एक जबरदस्त उपाय आहे.
आता हा उपाय काय आहे? तर तिथल्या बऱ्याच कंपन्या, मग तुम्ही कोणत्याही पदावर काम करत असाल, काही महत्त्वाच्या गोष्टी पुरवतात. जसं की राहायला मोफत खोली, लाईट बिल, पाणी बिल, कामावर जायला यायला गाडी आणि मेडिकल सुविधासुद्धा. म्हणजे विचार करा, जो सगळ्यात मोठा खर्च होता तो जवळपास शून्य होऊन जातो.
हो, हे अगदी खरे. तिथे काम करणाऱ्या अनेक लोकांसाठी कंपनीकडून राहण्याची आणि प्रवासाची सोय मिळणं ही अगदी सामान्य गोष्ट आहे आणि यामुळेच बजेटचा एक मोठा हिस्सा सरळ सरळ वाचतो.
बर, राहण्याचा प्रश्न तर सुटला. आता दुसरा महत्त्वाचा खर्च जेवणाचा. तर मग तिथले लोक जेवणाचा खर्च कसा मॅनेज करतात? चला बघूया.
इथे ना एक मस्त स्ट्रॅटेजी वापरली जाते. कंपन्या काय करतात, त्या किचनची सोय करून देतात, गॅससुद्धा मोफत आणि किराणा सामान, विशेषतः भाज्या ह्या भारतातूनच तिथे येतात, त्यामुळे त्या स्वस्तात मिळतात. मग काय, स्वतःचं जेवण बनवायचा आणि खर्च एकदम कमी करायचा. सोपी आयडिया आहे.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जर एखादी व्यक्ती स्वतः शाकाहारी जेवण बनवत असेल तर महिन्याचा खर्च किती येत असेल? फक्त दोनशे ते अडीचशे दिरहम. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. आकडा अविश्वसनीय आहे, पण हे शक्य आहे. यावरून कळतं की लोक किती स्मार्टली खर्च मॅनेज करतात.
ठीक आहे, राहणं झालं, खाणं झालं, पण या व्यतिरिक्तही काही छोटे मोठे पण महत्त्वाचे खर्च असतातच की, त्यांचाही विचार करायला हवा. आणि या इतर खर्चांमध्ये जो मुख्य खर्च आहे तो म्हणजे इंटरनेट आणि मोबाईल डेटाचा. म्हणजे बघा, तुम्ही राहण्याचा आणि खाण्याचा खर्च वाचवू शकता, पण इंटरनेट आणि मोबाईल डेटा तिथे थोडा महाग आहे.
एक अंदाज घ्यायचा झाला तर महिन्याला साधारणपणे दोनशे पन्नास ते तीनशे दिरहम इंटरनेटसाठी लागतात. त्यामुळे बजेट बनवताना हा आकडा लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र जोडून बघूया. एका खऱ्या उदाहरणावरून समजून घेऊ की अखेर बचत होते किती.
तर आपण उदाहरण घेणार आहोत मुकेश यांचं. मुकेश एक रजिस्टर्ड नर्स आहेत, ज्यांनी नुकतंच दुबईमध्ये आपलं करिअर सुरू केलंय. त्यांच्या उदाहरणामुळे आपल्याला हे आकडे जास्त चांगल्या प्रकारे समजतील.
तर आता नीट लक्ष द्या. मुकेश यांचा महिन्याचा पगार आहे पाच हजार पाचशे दिरहम, म्हणजेच भारतीय रुपयांमध्ये जवळपास एक लाख तीस हजार. आता यात कंपनी राहण्याची आणि येण्याजाण्याची सोय देते. त्यांचा स्वतःचा खर्च म्हणजे खाणंपिणं आणि बाकी सगळं धरून होतो साधारण तीस हजार रुपये. मग उरले किती? तब्बल एक लाख रुपये. हो, दर महिन्याला एक लाख रुपयांची बचत. एक लाख रुपये दर महिन्याला! विचार करा, भारतातल्या नोकरीच्या तुलनेत हा किती मोठा आर्थिक फायदा आहे. आणि खरं तर हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. ही तर फक्त मासिक बचतीची गोष्ट झाली. याच्यावर कंपन्या काही लाँग टर्म फायदेसुद्धा देतात. हे फायदे कोणते आहेत? तर बघा, एक वर्ष पूर्ण झाल्यावर तीस दिवसांची पगारी सुट्टी, दोन वर्ष पूर्ण झाली की तब्बल साठ दिवसांची पगारी सुट्टी आणि एवढंच नाही तर दोन वर्षांनी घरी भारतात येण्या जाण्यासाठी विमानाची तिकीटंसुद्धा कंपनी देते. म्हणजे हे फायदे तुमच्या पगाराच्या वरचे आहेत, ज्यांची किंमत खूप जास्त आहे. तर या सगळ्या चर्चेचं सार काय? आपण काय शिकलो? चला, सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे एकदा पटकन बघूया. पहिली गोष्ट, जर कंपनी राहण्याची सोय देत असेल तर दुबईतला खर्च अगदी आवाक्यात येतो. दुसरी गोष्ट, स्वतः जेवण बनवून तुम्ही खाण्यावरचा खर्च खूप वाचवू शकता. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक फ्रेशर नर्ससुद्धा महिन्याला जवळपास एक लाख रुपये वाचवू शकते. आणि चौथी गोष्ट म्हणजे पगारी सुट्ट्या आणि विमानाच्या तिकिटांसारखे एक्स्ट्रा फायदे तर आहेतच. आणि जाता जाता एक प्रश्न, जर योग्य नियोजन केलं आणि चांगली संधी मिळाली तर विचार करा, तुमची आर्थिक प्रगती कुठल्या कुठे जाऊ शकते. ह्यावर नक्की विचार करा.